आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
म्हैसाळ गटात राष्ट्रवादी शरद पवार गटाला फील गुड, सचिन कांबळे यांचा प्रवेश, जनतेच्या पाठिंब्याने निवडणूक लढवणार. म्हैसाळ जिल्हा परिषद मतदारसंघात मागासवर्गीय महिला आरक्षण आल्याने गेल्या अनेक वर्षापासून जनसेवा करणाऱ्या राजकीय तसेच सामाजिक चळवळीत सक्रिय असणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी निर्माण झाली आहे. या मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद मोठी मानली जात आहे. या मतदारसंघात म्हैसाळ, टाकळी, बोलवाड, वडी, सुभाषनगर या गावांचा समावेश होतो. म्हैसाळमध्ये मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांचा मोठा गट असल्याने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला या मतदारसंघात फील गुड वातावरण आहे. त्यामुळे या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची जिंकण्याची चिन्हे दिसत आहेत. त्याची चर्चाही मतदारसंघात दिसून येत आहे. नुकतेच बोलवाडचे उपसरपंच सचिनदादा कांबळे यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. आंबेडकरी चळवळीतले नेते, सर्वसामान्यांना सहज उपलब्ध होणारे नेते, कामाचा माणूस अशी त्यांची मतदारसंघात ओळख आहे. त्यामुळे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेला चेहरा असल्याने राष्ट्रवादीची ताकद वाढली असल्याचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील यांनी प्रवेशावेळी बोलून दाखवले. प्रतिस्पर्धी कोणीही असेल, आपण लढणार असल्याचे सचिन कांबळे यांनी यापूर्वीच सांगितले आहे. त्यामुळे त्यांच्या मागे मोठा जनाधार दिसून येत आहे. सर्वांना विश्वासात घेऊन लढण्याचे फायनल केल्यामुळे सर्वसामान्य जनता सचिन कांबळे यांच्या पाठीशी राहणार असल्याचे दिसून येते. नुकतेच कांबळे यांनी बोलवाड गावातील सर्व जनतेला विश्वासात घेऊन आगामी निवडणुकीची चाचपणी केली. यावेळी जनतेतून सचिनदादा तुम्ही लढा हा एकच सूर दिसून आला. या मतदारसंघातून त्यांच्या सौभाग्यवती वर्षा सचिन कांबळे या निवडणूक लढवू शकतात. त्यामुळे सध्या या मतदारसंघात राष्ट्रवादीला अच्छे दिन येणार असल्याची चर्चा आहे.